नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Shindkheda तालुक्यातील मालपूर येथे कानुबाई मातेचा जल्लोषात व आनंदमय वातावरणात सोहळा साजरा. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर अडगळे. कानबाई मातेवर विविध अहिराणी मराठी गीतांवर गाणी गाऊन कानुबाई मातेचा जयघोष करत शनिवारी सप्ताह पूजन करून रविवारी कानुबाई मातेची विधिवत स्थापना केली. रात्रभर कानुबाईचे गुणगौरव गीताद्वारे करण्यात आले. मालपूर येथील गवळे परिवारातील ज्ञानेश्वर गवळे यांच्या घरातील चित्र आमच्या प्रतिनिधींनी टिपले आहे. धुळे तालुक्यातील नगांव गावात कानबाई माता विसर्जन कार्यक्रम नगांव गावात संपन्न. जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील, धुळे. खानदेश कुलस्वामिनी आई कानुबाई मातेच्या उत्सव निमित्त धुळे तालुक्यातील नगाव दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी धुळे तालुक्यातील नगाव गावात कानबाई माताची मिरवणूक काढून कानबाई मातेचे विसर्जन करण्यात आले. गावातील सर्व नागरिक व महिला आणि बंधू भगिनी एकत्र जमवून कानबाई मातेच्या विसर्जनाची मिरवणुकी काढून कार्यक्रम अतिशय उत्साहात व जबाबदारीपणे साजरा करण्यात आला.